श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस छान आणि सुखाचा जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं, आपल्या मुलाने खूप शिकावं, मोठ्या पदावर जावं आणि त्यांना आयुष्यात कधीच कशाची कमी पडू नये. पण कधी कधी आपण पाहतो की मुलं खूप कष्ट करतात पण त्यांना यश मिळत नाही. कोणाचं अभ्यासात मन लागत नाही तर कोणाला नोकरीच्या मुलाखतीत शेवटच्या क्षणी अपयश येतं. अशा वेळी आई म्हणून आपलं मन कासावीस होतं. पण काळजी करू नका, कारण यावर्षी येत आहे माघी गणेश जयंती. हा असा दिवस आहे जेव्हा बाप्पाचे आशीर्वाद हजार पटीने जास्त फळ देतात. आज मी तुम्हाला असा एक गुप्त वस्तूबद्दल सांगणार आहे जी एका आईने जर बाप्पाला अर्पण केली तर तिच्या मुलांच्या अडथळे अडचणी कापसासारखे उडून जातील. हा उपाय काय आहे आणि कोणती वस्तू आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की अर्धवट ज्ञान कधीच फळ देत नाही. तर बघा, आयुष्यामध्ये सर्वांचे संकटे येत असतात, पण आपल्या आयुष्यामध्ये असे संकट येत आहे की आपल्या मुलाबाळांवर देखील येत आहे. एखाद्या आईला वाटतं की आपलं मूलबाळ खूप मोठं व्हावं, यशस्वी व्हावं, त्याच्या एकही कामात अडथळे नाही यावा. पण आपल्याला गणपतीला जर तुम्हाला वाटतंय तर गणपतीला आपल्याला ही एक वस्तू नक्की अर्पण करायची आहे. तर बघा, आईची प्रार्थना ही देवालाही मान्य करावीच लागते. माघी गणेश जयंती हा गणपती बाप्पाचा जन्मदिवस. या दिवशी ब्रह्मांडात गणेश तत्व अत्यंत सक्रिय असतं. जर तुमचं मूल अभ्यासात मागे असेल किंवा त्याला नोकरी मिळत नसेल तर हा दोष त्याच्या नशिबाचा नाही, तर कदाचित ग्रहांचा बाधेचा असू शकतो. मी जो उपाय सांगणार आहे तर त्या केल्यावर तुम्हाला स्वतःला तिसऱ्या दिवशी फरक नक्कीच जाणवेल. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दहा प्रभावी उपाय मुलांच्या प्रगतीसाठी गणेश माघी जयंती मुहूर्तावर हे करायचं आहे. दहा स्तोत्र उपाय तुम्ही आवर्जूनच करा. आता बघा, एखाद्या लेकरांना बुद्धी नसते, म्हणजेच की बुद्धी असते पण म्हणजे बुद्धी कमी चालते, अभ्यासामध्ये मागे आहे, नोकरीमध्ये कुठेतरी ज्ञान भेटत नाही, तर तुम्हाला त्या प्रत्येक आईला हा उपाय करायचा आहे. बुद्धीसाठी दुर्वा, एकवीस दुर्वाची जोडी ओम गण गणपते नमः म्हणत मुलांच्या हातून बाप्पाला अर्पण करा. यामुळे ग स्मरणशक्ती कमलाची वाढते. आता ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्हाला मुलांकडून किंवा तुम्ही स्वतः म्हणू शकता. एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा तुम्हाला हा मंत्र आजच्या दिवशी आवर्जून बोलायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जोडीसुद्धा घ्यायची आहे, एकवीस जोडी दुर्वाची, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा उपाय सिंदूर टिळा.
गणपतीच्या चरणावरील सिंदूर मुलाच्या कपाळावर दर गुरुवारी नक्की लावा. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल. अर्थवशीर्ष पठण. शक्य असल्यास मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या, अन्यथा आईने मुलांसाठी ते मनोभावेने वाचले तरीही चालेल. त्याचबरोबर रक्षा कवच, लाल धागा. बाप्पाच्या चरणांना स्पर्श केलेला एक लाल धागा मुलांच्या उजव्या हाताच्या मनगटावर बांधा. हे त्यांचे संरक्षण करेल. पिवळ्या फुलांचा उपाय बघा, प्रत्येक मुलाला नोकरीत यश मिळत नाही, आयुष्यामध्ये संकट येतात, उच्च शिक्षण घेऊन त्यांना मिळत नाहीये, त्याचबरोबर जे काही त्यांचं फळ, जे काही मेहनतीचं फळ आहे ते देखील मिळत नाहीये. तर नोकरीत यश मिळत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. जर एखाद्या मुलाला नोकरीत यश मिळत नसेल तर पिवळी फुलं आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पाला दाखवा, तिळगुळाचे लाडू दाखवा, मोदक दाखवा. तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्हाला एक मोदकाचा संकल्प देखील करायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी एकवीस मोदकांचा संकल्प करा आणि ते प्रसाद म्हणून गरजू मुलांना वाटा. जर तुम्ही संकल्प केला तर तुम्हाला त्याचं जे फळ आहे तर ते नक्की आज भेटणार आहे. एकवीस मोदक करताना तेव्हा तुम्हाला एकवीसवा मोदक हा मिठाचा करायचा आहे आणि आजच्या दिवशी तुम्ही संकल्प देखील करू शकता. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण की आजचा दिवस गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गायत्री मंत्र मंत्राची शक्ती. मुलांना दररोज सकाळी अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणायची सवय लावा. बुद्धी तलक होईल. त्यामुळे तुम्हाला आवर्जून आपल्या मुलांना गायत्री मंत्र म्हणायची शक्ती नक्की लावा. त्याचबरोबर जपाची माळ. मुलांच्या हातून बाप्पाला रुद्राक्ष किंवा स सोपटिक माळ अर्पण करा आणि नंतर ती माळ मुलांच्या खोलीत ठेवा. तुम्ही जर हे उपाय करत असले ना, मनोभावेने तुम्ही हा उपाय करा, बघा तुमच्या मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी संपेल. मुलं अभ्यासात अभ्यासात प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आता बघा, आता एका मधाचा वापर असा करायचा जो ग्रहाचे दोष शांत करतो. म्हणजे आपल्याला एक असा विशेष प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अभिषेक. माघी गणेश जयंतीला बाप्पाच्या मूर्तीवर मधाने अभिषेक करताना मुलांचे नाव घ्या. यामुळे मुलांच्या वाणीत गोडवा येतो आणि त्यांचे व्यक्तिमत्व प्रभावी होते. त्याचबरोबर जिभेवर ओम लिहिणे. शुभ मुहूर्तावर उजव्या हाताच्या अनामिका बोटाने अनामिका बोटाने मुलांच्या जिभेवर मधाने ओम किंवा श्री लिहा. यामुळे त्यांचा क्यू वाढतो. पिं त्यामुळे तुम्हाला या आवर्जून हे जे मी उपाय सांगते तर सर्वांनी हे उपाय पूर्णपणे करा, कारण की आपल्या लेकराबाळांचं भविष्य हे सुद्धा आपल्या हातात असतं. त्याचबरोबर पिंपळाच्या पानाचा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. नोकरीसाठी पिंपळाच्या पानावर मधाने मुलांचे नाव लिहून ते पान वाहत्या पाण्यात सोडा किंवा गणपती मंदिरात अर्पण करा.
हे तुम्हाला देखील करायचं. आता मुख्य उपाय, गुप्त उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, शमी आणि गूळ. आता मी वळूया त्या मुख्य विषयाकडे. ती एक वस्तू कोणती? ती वस्तू म्हणजे शमीचं पान आणि गुळाचा खडा. पण थांबा, हे अर्पण करण्याची पद्धत विशेषच आहे. सकाळी लवकर उठून लाल वस्त्र परिधान करा. तांब्याच्या ताटात एकवीस शमीचे पानं आणि एक छोटा गुळाचा खडा घ्या. आता सर्वात महत्त्वाचे, आपल्या मुलांचे नाव आणि गोत्र घेऊन मनातल्या मनात बाप्पांना साकडं घाला. ही एकवीस पाने एका लाल धाग्याने बांधून त्याची एक लहान माळ तयार करा आणि ती बाप्पाला अर्पण करा. हा उपाय मुलांच्या आयुष्यातील यशाचे दरवाजे उघडतो. जर मुलांची एकाग्रता कमी आहे, त्यांच्या अभ्यासाच्या टेबलवर डाव्या सोंडीच्या गणपतीची छोटी मूर्ती ठेवा. तसेच एका पांढऱ्या कागदावर सिंदुराने एकवीस वेळा ओम गण गणपती नमः लिहून तो कागद बाप्पांच्या चरणीशी ठेवा आणि त्यानंतर मुलांच्या पाकिटात किंवा पुस्तकात ठेवा. हा उपाय कधीच अपयशी ठरतच नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास असेल तर दगडातूनही देव प्रकट होतो. हे उपाय करताना मनात कोणाबद्दलही द्वेष नका नका करू, फक्त बाप्पांवर विश्वास ठेवा. प्रयत्न जेव्हा देवी शक्तीची जोड मिळते तेव्हाच यशाचा मार्ग मोकळा होतो. त्याचबरोबर आपल्याला याच दिवशी म्हणजेच की आजच्या दिवशी मुलाबाळांना आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला आपल्या मुलांना एवढंच सांगायचे की आजच्या दिवशी कोणाला वाईट वक्त बोलू नका, कोणाविषयी अपशब्द देखील बोलू नका. आजच्या दिवशी खूप महत्त्वाचा योग आहे, कारण की आज गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे. तुम्हाला केस कापायचे नाही आहेत, नखे कापायचे नाही आहेत, दाढी देखील करायची नाही आहे. त्याचबरोबर घरामध्ये देवाची पूजा करा, घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण करा, सकारात्मक वातावरण निर्माण करा. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. त्याबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी उंबरठा पूजन देखील करायचं आहे. आपण जर उंबरठा पूजन करत असेल तर आपल्याला उंबरठा पूजन देखील आवर्जून करायचे आहे, कारण की आपल्याला आजच्या दिवशी घरामध्ये गणपती बाप्पाचं स्वागतासाठीही तयारी करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या काही मी उपाय सांगितले आहे तर ते जर तुम्ही उपाय मनोभावेने करत असाल तर तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळणार आहे. कारण की आजच्या दिवशी स्वतः गणपती बाप्पा पृथ्वीवर येतात आणि प्रत्येक भक्तांना आशीर्वाद देऊन जातात. त्यामुळे तुम्ही ही संधी अजिबातच सोडू नका, कारण की आपले छोटेसे छोटे उपाय, सेवा हे आपल्या मुलाबाळांवर प्रगतीवर परिणाम करत असतात. जर तुम्ही हे उपाय करताल तर उपाय करताना तुम्हाला हे कोणालाही उपाय सांगायचे नाही. मनामध्ये तुम्ही साकडं देवाला घाला. साकडं झा सांगितल्यानंतर, देवाला साकडं घातल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचं हे साकडं पूर्ण होणार तेव्हाच तुम्हाला हे इतरांना सांगायचं आहे. कोणालाही हे तुम्हाला साकडं सांगायचं नाही आहे. जर तुम्ही हे साकडं सांगितलं तर तुमचं काम पूर्ण होणार नाही, अपूर्ण राहील. त्यामुळे तुम्हाला साकडं घालताना असं साकडं घाला की कोणालाही कळता कामा नये. त्याचबरोबर बघा, आपण जे काही प्रयत्न करतो त्याचं जे काही फळ आहे, जे काही मेहनत करतो ते आपल्याला आजच्या दिवशी नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर बघा.
ही माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, जेणेकरून कोणा एका मुलाचं भविष्य उज्ज्वल होईल. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि कमेंटमध्ये आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी नक्की लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम गण गणपते नमः. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.